हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आजच्या व्लॉगमध्ये. या सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी इथे आज सकाळी नाश्ता बनवायला घेतलेला आहे, कारण आज सकाळचं नाश्ता, जेवण, स्वयंपाक बनवून मला दुपारून हळदी कुंकू करायचं होतं, त्यासाठीचीच ही माझी गडबड सुरू होती. सर्वात आधी मी उठून लवकर देवपूजा करून घेतली आणि नंतर नाश्ता बनवायला घेतला. नाश्त्यामध्ये आज मला उसळ बनवायची होती, म्हणजे तिला जास्त काही करायचं नव्हतं, फक्त तिला फ्राय करायची होती आणि तेल आणि मीठ टाकून, कारण आहुंना नुसती फ्राय केलेली खायची होती. त्यासाठी मी आधी त्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी तिला तेल टाकून भाजू दिली तव्यावर. ती तव्यावर फ्राय होत होती तोपर्यंत मला भाजीची तयारी करायची होती, कारण मी आज थोडं घाईमध्येच असल्यामुळे कुकरमध्येच भाजी केली. तुम्ही अशी कुकरमध्ये कधी भरलेल्या वांग्यांची भाजी केली आहे का, आणि केली असेल तर कशा प्रकारे केली नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवड आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जर ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. तर मी भरलेल्या वांग्याची भाजीसाठी एक छोटासा कांदा आहे तो चिरून घेतलेला आहे बारीक, आणि एक टोमॅटोसुद्धा चिरून घेतलं आणि का कांदा लस टोमॅटो आणि लसूण याची पेस्ट करून थोडंसं अद्रकसुद्धा त्याच्यामध्ये घेतलं. कांदा लसूण अद्रक याची पेस्ट करून घेतली आणि बारीक अशी पेस्ट करून घेतली. हे छोटं भांडं असल्यामुळे याच्यामध्ये थोडीशी जरी वस्तू असली तरी लवकर बारीक होते, कारण ते मोठं जर पा भांडं घेतलं तर ते इकडे तिकडे फिरण्यामध्येच पूर्ण आजूबाजूला जातं आणि मग ते बारीक होत नाही. तर याच्यामध्ये इतकी बारीक छान अशी पेस्ट झाली होती. नंतर साईड बाय साईड माझा नाश्तासुद्धा बनवणं सुरू होता आणि भाजीची तयारीसुद्धा, कारण आहोंचा डबा द्यायचा असतो आणि नाश्त्याची सुद्धा गडबड चालू असते. तर बघू शकता मी थोडीशी मटकी ही भाजून झालेली होती आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर मीठ आणि मिरची पावडर टाकली. मिरची पावडर टाकल्याच्या नंतर मी लगेचच गॅस बंद करून घेतला होता.
कारण जर मिरची पावडर टाकल्याच्या नंतर गॅस जर बंद नाही केला तर संपूर्ण घरामध्ये ठसका होतो आणि यासाठीच मी गॅस बंद करून घेतला. लगेचच मी साईडला भाजीसाठी तेल ठेवलं होतं, त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली आणि जी काही कांदा, लसूण, अद्रक आणि टमाटोची जी पेस्ट केली होती ती टाकून घेतली. ते टाकून घेतल्याच्या नंतर लगेचच मी गरम मसाला आणि थोडंसं हळ हळद वगैरे सर्व टाकून घेतलं. थोडीशी मिरची पावडरसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. मिरची पावडर टाकल्याच्या नंतर लगेचच मी त्याच्यामध्ये शेंगदाण्यांचं कूट जे काही केलं होतं ते थोडंसं टाकून घेतलं. नंतर लगेच वांगे टाकून घेतली आणि वांगी टाकून घेतल्याच्या नंतर थोडंसं पाणी आणि वरतून कोथिंबीर टाकून दिला. कोथिंबीर टाकून दिला आणि मीठ टाकून कुकर बंद करून घेतला.
अशा प्रकारे जर तुम्ही भाजी केली तर डब्याला जरी आपल्याला डबा जरी द्यायचा घाई वगैरे असली किंवा डबा द्यायची धावपळ असली सकाळी, तर तुम्ही अशा प्रकारे भाजी करू शकता, जेणेकरून दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये अगदी छान अशी भाजी होते आणि टेस्टसुद्धा खूप छान झाली होती भाजीची. तर मी सुद्धा अशा प्रकारे भाजी करून घेते आणि बऱ्याच भाज्या मी कुकरमध्ये करते, जेणेकरून तेवढाच आपला टाईमही वाचतो आणि लवकर होते. वांगीसुद्धा मऊ असतात, त्याच्यामुळे अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून लवकर शिजतील आणि लवकर होतीलही. इकडे भाजीला मी जोपर्यंत भाजी शिजत होती तोपर्यंत आहोंना नाश्ता देऊन दिला आणि आहोंचा नाश्ता झाल्याच्या नंतर लगेचच मी कणिक मळून घेतली. कणिक मळून घेतली होती आणि मग मी पोळ्या बनवून घेतल्या, कारण जोपर्यंत कुकरच्या शिट्या झाल्या दोन ते तीन तोपर्यंत पोळ्या वगैरे होऊन गेल्या आणि कुकर थंड झाल्याच्या नंतर मग तुम्ही बघू शकता इतकी छान अशी भाजी झाली होती. मी डब्यामध्ये सर्व करताना दाखवलीच आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशनच्याद्वारे तुम्हालासुद्धा ब्लॉग्स बघायला मिळतील. लगेच मी इथे वांगी टाकून घेतलेली आहे आणि वांगी टाकल्याच्या नंतर अगदी थोडंच पाणी टाकलेलं होतं, कारण वांगी आधीच मऊ असतात, त्याच्यामुळे ते तीन शिट्ट्यांमध्ये अगदी छान होऊन गेलेले होते. नंतर बारीक कोथिंबीर चिरून घेतला, तो सुद्धा टाकला, वरतून थोडंसं मीठ टाकलं आणि कुकर बंद करून घेतलं. कुकर बंद केल्याच्या नंतर लगेचच मी पोळ्या बनवून घेतलेल्या आहे आणि पोळ्यासुद्धा खूप छान झाल्या होत्या, कारण जर तुम्ही आधी कणिक मळून ठेवली तर खूप छान अशा पोळ्या तयार होतात. तर माझ्यासुद्धा पोळ्या अगदी छान तयार झाल्या होत्या. पोळ्या झाल्याच्या नंतर मी आहोंसाठी डबा भरून घेतला आणि तुम्ही बघू शकतात इतकी छान अशी भाजी झाली होती आणि अगदी वांगीसुद्धा मऊ झाले होते. जे लोक वांगी खात नाही ते सुद्धा खायला लागतील, इतकी छान आणि चटपटीत अशी टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तर बघा लगेचच मी कुकर थंड झालं आणि कुकर उघडून तुम्हाला दाखवलेलं आहे का छान अशी मऊ भाजी झालेली होती आणि थोड्या जास्त शिट्या झाल्या तर भाजी खाली लागू शकते, म्हणून अगदी दोन ते तीन शिट्या होऊ द्यायची आहे. यासाठी कमीच पाणी टाकायचं आहे, कारण पाण्याची क्वांटिटी जर कमी असेल तर व्यवस्थित अशी भाजी आपल्याला बनवता येते. स्वयंपाक झाल्याच्या नंतर भांडी वगैरे आवरून घेतली, कारण मला हळदी कुंकू करायचं होतं, त्याचीच माझी धावपळी सुरू होती. हळदी कुंकवासाठी मी लगेचच रांगोळी काढायला सुरुवात केली. संक्रांतीचे हळदी कुंकू हे घरोघरी प्रत्येक महिला महिला या सौभाग्य वाढवण्यासाठी करत असतात. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात संक्रांतीनंतरच्या दिवसा दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी या उपक्रमात सुवासिनींनी वाण लुटायचे असते. याचे सामाजिक महत्त्वही तितकेच आहे. या निमित्ताने आपल्या आसपासच्या महिलांना, इष्ट सोयरे मैत्रिणींना आपण आमंत्रण देऊन एकत्र येऊन एकमेकांच्या सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहाचे बंध आर्थिक पक्के करून घेत असतो. आपल्या ऐपतीनुसार किंवा आपल्याला जे काही देत देता येईल त्यानुसार आपण वाण लुटून घेता येते किंवा वाण लुटता येतं.
पूर्वीच्या काळी खेड्यांमध्ये शेतात यावेळी तयार होणाऱ्या कोवळ्या गव्हाच्या ओव्या, बोरे, उसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कोवळे घाटे असे पदार्थ एकमेकांना दिले जात असत. पेशव्यांच्या काळात हळदी कुंकवाचा कार्यक्रम स्त्रियांमार्फत पेशवे करून घेत. त्यामुळे आपापसातील बंडाळी मोडून निघत असे. यासाठी गोपिकाबाईंनी केलेले हळदी कुंकू प्रसिद्ध आहे. कोणत्याही वस्तू देण्यापेक्षा आपण आजच्या काळाची गरज ओळखून लोकांना संस्कारित केले पाहिजे. प्रत्येक घरात योग्य कर्तव्याची ओळख करून देईल, माणुसकीची व ईश्वरसेवा घराघरात रुजवेल असे अल्पमोही बहुगुणी घ्यायला सर्वांना निश्चितच आवडेल. म्हणून या संक्रांतीला आपण सर्व सर्वांनी मिळून मिसळून ज्या काही आपल्याला छान अशा वस्तू देता येतील किंवा आपल्याला छापील असे दिनदर्शिका देता येतील, आयुर्वेदिक उत्पादने देता उत्पादने देता येतील किंवा पाच वनस्पती पांढरी रुई, जास्वंद, कण्हेर, शेवंती, भुईरिंगण रिंगणी या संदर्भात असे आपल्याला वाण लुटायचे असते. या उत्सवा या उत्सवात तिळाच्या लाडवांना विशेष महत्त्व असते. रक्तवाहिन्यांवर थंडीचा परिणाम झालेला असतो. तिळाच्या स्निग्धतेचा गुण हा गुण आहे व गूळ हा उष्ण मानला जातो. त्यामुळे आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करते. शेतातून शेतातून नुकतेच तिळेचे उत्पादन झालेले असते, म्हणून या दिवशी तीळ आणि गूळ खातात. तर त्याचप्रमाणे आपण सर्वच तिळगुळ हे वाटत असतो आणि तीळ खाणे ही केसांसाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची असते आणि गूळ हा पचनाचे कार्य अगदीच करतो. त्यामुळे गूळसुद्धा आपण नेहमी खात असतो, जेणेकरून जेवलेलं किंवा आपलं अन्न पचन होईल व तिळेच्या वापराने आपले केससुद्धा गळण्यास बंदी होईल. आणि तीळ आणि गूळचे लाडू हे चवीलासुद्धा तितकेच टेस्टी लागतात. मी सुद्धा केलेले होते, पण संक्रांतीमध्ये सर्वच लाडू आमचे संपून गेले आणि मला थोडं लेट करायचं होतं हळदी कुंकू, त्याच्यामुळे मला ते लाडू घेता आले नाही. सो मी ना जे काही माझ्याकडे संक्रांतीचं होतं तेच मी दिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, आधी मी सर्वांना म्हणजे मी नऊ महिलांना दिलेलं आहे, पाच नऊ अकरा. तुम्ही अशाच महिलांना बोलवा जेणेकरून कमी वाण दिलं तरी चालतं, पण वाण ही सौभाग्याची आपली सौभाग्य मानलं जातं. जर तुम्ही एखाद्या स्त्रीला किंवा चार पाच महिलांना जर तुम्ही वाण देताय तर ते तुमचं सौभाग्य वाढवण्यासाठी किंवा आपलं सौभाग्य वाढवण्यासाठी आपण वाण देत असतो. म्हणून कमी महिलांना दिलं तर चालेल, पण चांगलं वाण द्यायचं जेणेकरून तुमचं सौभाग्यही तितकंच टिकून राहील आणि आपल्या परिवारामध्ये प्रेमाचा गोडवा हा तयार होतो. तीळ आणि गुळासारखा प्रेमाचा गोडवा हा सर्वीकडेच तयार होतो. तर मी सुद्धा नऊ महिलांना बोलवलं होतं, पण बाकीच्या महिला नंतर येणार होत्या, सो मला चार ते पाचच महिलांचा शूट घेता आला. आणि मी सुद्धा छान अशी साडी घातलेली होती. तर तुम्ही बघू शकता मला साडी कशी वाटते आहे, नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा.
तर अशा प्रकारे मी सर्वांच्या ओटी भरून घेतलेली आहे. ओटी मी तांदळाने भरलेली आहे. तुम्ही ओटी तांदूळ किंवा गहू कशाने सुद्धा भरू शकता. दोघांपैकी कोणत्याही ह्याच्याने तुम्ही ओटी भरू शकतात. तर मी तांदूळाने भरलेली आहे आणि वाण दिलेलं आहे, म्हणजे मी काचाचं असं वाण दिलेलं होतं, कारण प्लास्टिक आणि काटेरी वस्तू या वाणमध्ये द्यायच्या नसतात, जेणेकरून प्लास्टिक आपल्याला द्यायचं नसतं आणि काटेरी वस्तूसुद्धा द्यायच्या नसतात. म्हणून तुम्ही कोणत्याही वापराच्या वस्तू देऊ शकतात किंवा ज्या योग्य वापरता येतील किंवा तुम्ही उत्पा किंवा तुम्ही पुस्तकं वगैरे सुद्धा देऊ शकता, कारण पुस्तकांचासुद्धा योग्य असा वापर होतो. तर तुम्ही आध्यात्मिक प्रश आध्यात्मिक संसारातील अडचणींचे योग्य उपाय देऊ शकतात. बालसंस्कार पाल पालक संस्कार पालक संस्काराचे उत्तम कार्यही ग्रंथसंपदा सातत्याने करीत आहे. आपल्या मार्गाच्या सर्व ग्रंथातून दिनदर्शिकेतून स्वामी समर्थ सेवा मासिकांच्या गृहस्थ जीवनाचे मार्गदर्शन दिलेले आहे. हे सुद्धा पुस्तके तुम्ही आपल्या आपण जे काही सेवा म्हणून ज्या काही पुस्तकांचा वापर करतो ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. तर मी अशा प्रकारे पाच ते सहा महिला तुमच्यासमोर ज्यांचं हळदी कुंकू केलेलं होतं त्यांचा शूट मला घेता आला. बाकीच्या ताई आणि ते नंतर आलेले होते. तर मी सर्व माझ्या अपार्टमेंटच्याच महिलांना बोलवलेलं आहे आणि नंतर आजूबाजूच्यासुद्धा दोन मावशी वगैरे होत्या त्यांनासुद्धा बोलवलं होतं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर.